रेडीचा माज नव्हता, आपल्याकडे ही रेडी आली होती.
ए म्हशीचा माज नाही रे.
तर मित्रांनो, आपली हाल असं आहे की माज पक्का असला तरच म्हशीवर उडते, ना तर उडत नाही.
हो, माज नाही म्हशीचा. हो
हीच रेडीचा परत आपल्यानंतरकडे 2-3 दिवसानंतर म्हैस माझावर आल्यावर परत आणल्यावर परतचा व्हिडिओ पण आहे, तुम्ही नीट पहा.
का तुला माहित आहे, मला माहित नाही. वरडा लागले म्हणलं. अवघड मालकाचा खेळ बघून रात्री ऐकून सकाळी म्हैस वरडायला का नाही.
ह्याच्यासाठी सांगतो की तुमचा हेलपाटा व्हायला नको. जरी तुम्ही कुठून येत असाल रेड्याकडे म्हैस घेऊन, तर म्हशीचा माज पक्का असेल तरच आणा, नाहीतर उगं फुकट तुमचा हेलपाटा होईल.
माज नाही. बळून गेली तर माज नाही.
नाहीतर तुम्ही म्हणसाल परत हाल्या झाला किंवा हाल्या उडतच नाही असं तसं.
चल रे.
कारण तर आम्हाला आमच्या भरोसा आहे त्याच्यावर. ही व्हिडिओ काल माझच नव्हतं हिचा, आज कशी गं भरले.